अहो कसं तर मी झेंडेवाडी एवढं उशीर म्हणजे आता मग कशी आली वाट बघून बघून. चालते, मी माझ्या जुन्या ह्याच्यावर चालू केलेत. आता मी फोटो काढते एक मिनिट. मी उद्या तुम्हाला देते, उद्या उद्या तर थांबा, मी आली की पालखी घेऊन आले. बरं, आता जे पालखी आली इथं, पालखी घेऊन आली ती मला बातमीसाठी लागतोय. दोन मिनिटं थांबा, बातमीसाठी लागतोय. सर्वांना आम्हाला पण लागतोय, थांबा ना जरा.
गाडी ह्या कमाल टँकरच्या मागे येते. हे बोर्ड.
मी शूटिंग नाही घेतली.
पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं मी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री सन्मान्य दादासाहेबजी जाधवराव, त्याचप्रमाणे पुरंदर हवेलीचे माजी आमदार, शिवसेना उपनेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, जलसंपदा आणि जलसंधारण
पेटली जात आहे. रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत. व्रत एकादशी, अरे व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन पुन्हा एकदा श्रीचे नाव आवडीने, श्रीचे नाव आवडीने. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री नामदार सन्मान दादासाहेबजी जाधवराव, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यसम्राट विद्यमान आमदार संत सोपानकाका बँकेचे सर्वे सर्वा सन्मान्य संजय चंदूकाका जगताप सर, पुरंदर हवेलीचे माजी आमदार, शिवसेना उपनेते आणि राज्याचे माजी राज्यमंत्री सन्मान्य विजयबापू शिवतारे, पुरंदर हवेली निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी सन्मान्य बाबासाहेबजी जाधवराव, समस्त ग्रामस्थ दिव्य पंचक्रोशी, समस्त ग्रामस्थ झेंडेवाडी.
माऊली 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 सगळ्यांच्या हात माऊली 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 हात वरती सगळ्यांचं माऊली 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 माऊली.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे, टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे.
माऊली उपस्थित सर्वांचं मी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री सन्मान्य रावसाहेबजी जाधवराव, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार सन्मान्य संजय जगताप सर, पुरंदर हवेलीचे माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री सन्माननीय विनयबापू शिवतारे, पुरंदर हवेली निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी सन्मान्य बाबासाहेबजी जाधवराव, समस्त ग्रामस्थ भिडे पंचक्रोशी झेंडेवाडी यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सर्वांना विनंती करा, या ठिकाणी झेंडेवाडीचे सहकारी पालखी घेत आहेत, कोणत्याही नागरिकांनी त्या ठिकाणी घाई करायची नाही, सहकाऱ्यांना रस्ता करून द्यायचा आहे. मनपूर्वक विनंती करा, ज्ञानोबारायांच्या पालखीचं शुभार्पण पुरंदरमध्ये झालेलं आहे. तुम्हाला आमच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी रस्ता करून द्यायचा आहे.
सर्व झेंडेवाडीतील स्वयंसेवकांना नम्र विनंती आहे, आपण
कोणत्याही नागरिकांनी गडबड गोंधळ करू नका. नागरिकांनी गडबड
गडबड गोंधळ करू नका
आणि माऊलीच्या पालखीला रस्ता रिकामा करून द्यायचा आहे.
माऊली रथातून पाल पालखी
माऊली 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 माऊली. सर्व सरकारांना विनंती आहे, कृपया आपण ज्ञानोबांची पालखी व्यवस्थितरित्या पुढे घेऊन यायचं आहे आणि नागरिकांना विनंती करेल, कृपया आपण कोणीही काही गडबड करायची नाही. ही पालखी आपल्या ज्ञानोबारायांची आहे. सरकारांना विनंती आहे, अगदी आपण सावकाशरित्या ज्ञानोबारायांची पालखी घेऊन समोर यायचं आहे. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली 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 माऊली. गडबड गोंधळ करू नका. सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, गडबड गोंधळ न करता त्या ठिकाणी व्यवस्थित दर्शनाला लावायचे आहे.
सर्व माता भगिनी आणि माऊलींना विनंती आहे, कृपया महिलांसाठी वेगळी रांग आणि पुरुषांसाठी वेगळी रांग.
ग्रामपंचायत कर्मचारी शुभमदादा शेंडे आपणास विनंती, आपण माईकशी संपर्क साधा.
पुन्हा एकदा मनपूर्वक विनंती करेल, ॲडव्होकेट राजेंद्रजी वाघ साहेब, प्रमुख विश्वस्त, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती आळंदी, आपणास या ठिकाणी ग्रामपंचायत झेंडेवाडीच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थ देवपंचायतीच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. आदरपूर्वक विनंती करेल, सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी ॲडव्होकेट राजेंद्रजी वाघ साहेब, प्रमुख विश्वस्त, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती आळंदी यांनी यायचं आहे.
खूप धक्काबुक्की होती, जरा आम्हाला मदत करा. खूप प्रचंड धक्काबुक्की होती. आमची तुम्हाला सर्वांना विनंती आहे, महिलांना ह्यांना त्यांना खूप त्रास होतोय जरा. आणि आपल्या गावा झेंडेवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना पण विनंती आहे की लाईन द्या जरा महिलांना.
विनंती आहे,
ते पलीकडनं येणारं, सासवडकडनं येणारं पब्लिक थांबवा तिकडं. सासवडकडनं येणारं पब्लिक उलटा आत घुसतंय. सासवडकडनं येणारं पब्लिक उलटा आत घुसतंय, तिकडं थांबवा तातडीने. महिला वर्गाला एक एक.